काही दिवसांपूर्वी भरत गोगावलेंवर काळ्या जादूचे प्रयोग केल्याचे आरोप करण्यात आले होते, तर नुकतंच Bhaskar Jadhav आंनी सुद्धा रामदास कदमांवर काळ्या जादूचे प्रयोग केल्याचे आरोप केलेत. महाराष्ट्रात आपण प्रगतीच्या गोष्टी करत असताना अंधश्रद्धेच्या विरोधात लढतो, त्या विरोधात आवाज उठवतो, पण आपल्याच महाराष्ट्रातील काही नेते अंधश्रद्धेच्या आहारी गेल्याचं दिसून येत आहे. या नेत्यांनी तांत्रिक विद्येचा वापर केला, त्या नेत्याने अघोरी विद्येचा वापर केला, अशा अनेक बातम्या सुद्धा दर काही दिवसांनी येत असतात. खास करून गेल्या काही काळात तर या बातम्या सारख्याच कानावर पडतायत. म्हणूनच शिंग ते लिंब यांच्या भोवती फिरणारं हे अंधश्रद्धेचं राजकारण काय आहे? आजवर कोणकोणत्या नेत्यांवर काळ्या जादूचे प्रयोग केल्याचे आरोप झाले आहेत, हे आरोप कोणी लावले होते हेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस, तुम्ही पाहताय Online Neta. विरोधक व सत्ताधारी यांच्यात वादविवाद, आरोप प्रत्यारोप होत असतात. लोकशाहीच्या वाढीसाठी आणि लोकशाही जिवंत राहण्यासाठी हे वादविवाद चांगले असतात. पण सध्या महाराष्ट्रातील राजकारण्यांमध्ये चालू असलेले वादविवाद, आरोप प्रत्यारोप लोकशाहीच्या हितापासून कितीतरी लांब असून समाजासाठी सुद्धा हानिकारक ठरताना दिसत आहेत. अंधश्रद्धेच्या चार दोन बातम्या समोर आल्या तर आपला प्रगतशील महाराष्ट्र कुठे चाललाय असं आपण म्हणतो. पण सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात रोज कोणत्या ना कोणत्या नेत्यावर काळ्या जादूचा प्रयोग केल्याचे आरोप होत आहेत, ज्याचा थेट परिणाम महाराष्ट्रातील समाजमनावर होताना पाहायला मिळतोय. म्हणूनच आजवर कोणत्या नेत्यांवर अंधश्रद्धेचा प्रयोग केल्याचे आरोप झाले ते पाहूयात. सगळ्यात पहिली सुरुवात करूयात सध्या चर्चेत असलेल्या भास्कर जाधवांपासून. पहिलं, Bhaskar Jadhav आंनी कदमांवर आरोप लावले आणि मग कदमांनी जाधवांवर. Bhaskar Jadhav यांनी एका मुलाखतीत 2009च्या विधानसभा निवडणुकीचा किस्सा सांगत रामदास कदमांवर काळी जादू केल्याचे आरोप लावले. Ramdas Kadam यांच्याकडे कोणीतरी बाबा येत असून रात्रभर थांबून नंतर परत सकाळी जात असल्याचं भास्कर जाधवांना त्यांच्या एका नातेवाईकांनी सांगितलं होतं. त्यानंतर ते तिथे गेले तेव्हा त्यांना होम हवन आणि बाबा दिसले होते. तसेच भास्कर जाधवांना तेव्हा त्यांच्या घराबाहेर लिंब, टाचण्या अशा सगळ्या गोष्टी सापडल्या होत्या. त्यामुळे Bhaskar Jadhav आंनी तेव्हा त्यांच्या विरोधात निवडणूक लढवणाऱ्या रामदास कदमांवर काळी जादू केल्याचे आरोप केले. तर या आरोपांना उत्तर देताना कदमांनी उलटून भास्कर जाधवांवर आरोप केले. Bhaskar जाधवांच्या घरातील एक महिला खेडच्या काँग्रेसच्या अध्यक्षाच्या सोबत गोणीत लिंब, नारळ घेऊन त्याच्या ठिकाणी जाऊन माझ्या विरोधात तांत्रिक विद्या करत होत्या, माझ्याकडे अनेक पुरावे आहेत असं म्हणत त्या महिलेमार्फत Bhaskar Jadhav च काळी विद्या करतायत असा आरोप कदमांनी केला होता. पुढचे आहेत Bharat Gogawale. पालकमंत्री पदासाठी इच्छुक असणारे Bharat Gogawale गेल्या काही दिवसांपासून पालकमंत्री कमी आणि अघोरी विद्येसाठी जास्त चर्चेत आले आहेत.
मध्यंतरी भरत गोगावलेंनी राष्ट्रवादी सोबतच ठाकरे गटावर सुद्धा टीका केली होती, जे नंतर त्यांनाच बॅकफायर झालं. शिवसेना ठाकरे गटाचे नेते Vasant More यांनी भरत गोगावलेंवर अघोरी विद्येचे प्रयोग केल्याचा आरोप केला. विधानसभा निवडणुकीपूर्वी मध्य प्रदेशमधील उज्जैन येथे असलेल्या बगळामुखी देवीच्या मंदिरातून Bharat Gogawale यांनी काही पुजाऱ्यांना बोलावले होते. ही अघोरी पूजा करण्यासाठी गोगावले यांनी 11 महाराजांना पाचारण केले होते. त्या 11 महाराजांकडून घरामध्ये मोठी पूजा करून घेण्यात आली असा दावा Vasant मोरेंनी केला होता. शिवाय त्याचे काही व्हिडिओज आणि फोटोज सुद्धा शेअर केले होते. तर Vasant More यांच्यानंतर Suraj Chavan यांनी देखील Bharat Gogawale यांचा एक व्हिडिओ आपल्या ट्विटरवरून शेअर केला. हा व्हिडिओ शेअर करत असताना बाबा भरत शेठ प्लस अघोरी विद्या is equal to पालकमंत्री असे कॅप्शन देखील त्यांनी दिले होते. Suraj Chavan यांनी पालकमंत्री पदासाठी Bharat Gogawale यांनी ही अघोरी पूजा केल्याचा दावा करताना शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये अर्धनग्न Bharat Gogawale एका खुर्चीत बसलेले दिसून येत आहेत, तर त्यांच्या बाजूला दोन भगव्या कपड्यांमध्ये महाराज उभे राहिलेले दिसत आहेत, तर समोर काळ्या कपड्यांमधील एक महाराज मंत्र उच्चारताना दिसत आहेत. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर काहींनी भरत गोगावलेंवर टीका केली तर काहींनी त्यांची बाजूही घेतली होती. तर अपेक्षेप्रमाणे भरत गोगावलेंनी त्या व्हिडिओ मागचं स्पष्टीकरण देऊन सर्व आरोप फेटाळून लावले होते. आता पुढचा नंबर लागतो तो महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा. Eknath Shinde मुख्यमंत्री झाल्यानंतर अनेक नेत्यांवर काळ्या जादूचे आरोप होण्यास जास्त सुरुवात झाली असं अनेक जण म्हणतात. काही अंशी ते बरोबर सुद्धा वाटतं, पण त्याआधी देखील काहींवर असे आरोप झाले होते. ज्याबद्दल सांगायचं झालं तर आपले सध्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी 2019 मध्ये वर्षा बंगला सोडण्याआधी तिथे एक हवन केल्याचं फोटो व्हायरल झाले होते. हे फोटो व्हायरल झाल्यानंतर मुख्यमंत्रीपद सोडावं लागू नये म्हणून फडणवीसांनी ही तांत्रिक पद्धतीने हवन केल्याचे आरोप तेव्हा केले जात होते. तर यानंतर अतिशय नाट्यमय पद्धतीने अजितदादा व फडणवीसांनी पहाटेचा शपथविधी उरकल्यानंतर फडणवीस पुन्हा मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले होते. त्यामुळे या चर्चांना अजूनच हवा मिळाली आणि फडणवीसांनी केलेल्या त्या हवनामुळेच त्यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळालं असल्याचा अनेकांनी निष्कर्ष काढला. दरम्यान काही काळानंतर हे फोटो जुने असल्याचं समोर आलं होतं, पण या काळात फडणवीसांना मोठ्या प्रमाणात आरोपांचा सामना करावा लागला होता. मुख्यमंत्र्यांनंतर आता नंबर लागतो माजी मुख्यमंत्र्यांचा, अर्थात Eknath Shinde यांचा. शिवसेनेत बंड केल्यानंतर Eknath Shinde त्यांच्या सोबतच्या सगळ्या आमदारांना घेऊन गुवाहाटीला कामाख्या देवीच्या दर्शनाला गेले होते, हे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यावेळी त्यांनी गुवाहाटीचीच का निवड केली?
कामाख्या देवीचा आशीर्वाद घेण्यामागे काय प्रयोजन होतं असे प्रश्न पडले होते आणि याचवरून एकनाथ शिंदेंनी अघोरी विद्येचे प्रयोग केल्याचे आरोप झाले होते. सामना या शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या मुखपत्रातील संपादकीयमध्ये या सगळ्यांवरून एकनाथ शिंदेंवर आरोप करण्यात आले होते. मुख्यमंत्री Eknath Shinde आणि बंडखोर गटातील 40 आमदार गुवाहाटीतील प्रसिद्ध कामाख्या मंदिरात गेले तेव्हा त्यांनी तिथे काळ्या जादूचे कृत्य केले आणि रेड्याचा बळी दिला. मुख्यमंत्री पदाची स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी हे करण्यात आले होते अशी चर्चा आहे. या शब्दात सामनातून एकनाथ शिंदेंवर अघोरी विद्येचा वापर केल्याचे आरोप लावण्यात आले होते. पण हे आरोपांचं सत्र इथंच थांबलं नाही. महायुती सरकार 2.0 स्थापन झाल्यानंतर फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, पण तरीही खूप काळ Devendra Fadnavis वर्षा बंगल्यावर राहायला गेले नव्हते. त्यामुळे फडणवीस वर्षा बंगल्यावर का राहायला जात नाहीत असा प्रश्न अनेकांना पडला होता आणि यातूनच पुन्हा आरोप केले गेले, वर्षा बंगल्यात कोणीतरी जादूटोण्याचा प्रकार केल्यामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis पुन्हा या बंगल्यात राहायला जाण्यास तयार नाहीत. मी वर्षा बंगल्यावर राहायला गेलो तरी रात्री तिकडं झोपणार नाही असे देवेंद्र फडणवीसांचे म्हणणे असल्याचा दावा Sanjay Raut यांनी केला होता. तसेच वर्षा बंगल्याच्या बाहेरच्या लॉनमध्ये गुवाहाटीच्या कामाख्या देवीच्या मंदिरात बळी देण्यात आलेल्या रेड्यांची शिंग आणून पुरली आहेत. कामाख्या मंदिरातून आणलेली रेड्यांची ही शिंग मंतरलेली असून जो कोणी दुसरा मुख्यमंत्री होईल त्याचं मुख्यमंत्रीपद टिकू नये यासाठी ही मंतरलेली रेड्याची शिंग वर्षा बंगल्यावर पुरून ठेवण्यात आली आहेत. म्हणूनच Devendra Fadnavis वर्षा बंगल्यावर राहायला जात नाहीत असा आरोप Sanjay Raut यांनी केला होता. आणि पुन्हा एकदा राजकीय नेत्यांवर केल्या जाणाऱ्या अघोरी विद्येच्या वापराचा मुद्दा समोर आला होता. तर यासोबतच आश्चर्याची गोष्ट म्हणजे कोकणातील नेते जास्त प्रमाणात या गोष्टी करतात अशी जणू काही कबुलीच Bhaskar Jadhav आंनी दिली. आमच्या कोकणातील बहुतांशी मोठमोठे नेते हे असल्या गोष्टी म्हणजेच काळी जादू करतातच. अंगारे, धुपारे, काळी जादू, बंगाली जादू, विभूती फुंकणं असे प्रकार ते करत असतात असं वक्तव्य कम खुलासा Bhaskar Jadhav आंनी केलाय. तसेच यावेळी त्यांनी त्यांच्यावर सुद्धा आजवर दोनदा काळ्या जादूचे प्रयोग झाल्याचं सांगितलंय. त्यामुळे कुठे ना कुठेतरी या आरोपांमध्ये काही अंशी सत्य असून राजकीय नेत्यांकडून या प्रकारच्या गोष्टी केल्या जात असतील याची शक्यता अगदीच नाकारता येत नाही. एकूणच या सगळ्या घटना पाहिल्या तर हे सगळे काळ्या जादूंचे किंवा अघोरी विद्येचे प्रयोग राजकीय नेत्यांकडून एकतर नवीन पद मिळवण्यासाठी, पद मिळालं तर ते टिकवण्यासाठी आणि जायला लागलं असेल तर ते वाचवण्यासाठी केले जातात किंवा फार फार तर त्यांच्या प्रतिस्पर्ध्याला पराभूत करायला. हे पाहिल्यावर प्रश्न पडतो की या नेत्यांना जनतेने त्यांच्यावर दाखवलेला विश्वास, त्यांनी जनतेसाठी केलेली कामं याच्या जोरावर ते निवडणुकीला समोर जाऊ शकत नाही का? शिवाय या सगळ्यात एक गोष्ट अधोरेखित होते ती म्हणजे सत्तेसाठी, पदासाठी ही लोकं कोणत्याही लेवलवर जाऊ शकतात. अर्थात आता यातले कोणतेही आरोप खरे असल्याचं सिद्ध झालं नाहीये, पण हे आरोप संपूर्णपणे खोटे आहेत असंही नाहीये.
त्यामुळे सध्या तरी हे आरोप खोटे ठरावेत आणि महाराष्ट्राचं राजकारण अजून मलिन होण्यापासून वाचावं अशी अनेकांची अपेक्षा आहे, जेणेकरून महाराष्ट्राची सुसंस्कृत राजकारण व सुसंस्कृत राजकारण्यांची प्रतिमा टिकून राहील. नेत्यांनीच काळ्या जादूचे अघोरी विद्येचे प्रकार केल्याचे आरोप होत आहेत, ज्यातून भारतात अंधश्रद्धा विरोधी कायदा अस्तित्वात असून देखील फारसा काही जरब या नेत्यांना असल्याचं दिसत नाहीये. तर यावर तुमचं मत काय? या सगळ्यांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणाचा आणि राजकीय नेत्यांचा दर्जा खालावतोय असं तुम्हाला वाटतं का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.